Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश केला जावा या मागणीसाठी नेवासा तालुक्यातील नेवासा फाटा इथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाची सरकारनं दखल घेतली नाहीये. त्यामुळे शनिवारी धनगर समाज आक्रमक झाला. नेवासा तालुक्यात संभाजीनगर अहमदनगर महामार्गावरती शेळ्या मेंढ्यांसह उतरत धनगर समाजानं रास्ता रोको आंदोलन केलंय. अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती वाहनांच्या यावेळी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सदरच्या रास्ता रोको आंदोलनाचं नेतृत्व हे धनगर समाज आरक्षण कृती समितीचे अशोकराव कोळेकर यांनी केलं आहे. रास्ता रोको प्रसंगी मंडल अधिकारी सरिता मुंडे आणि नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी निवेदन स्वीकारलंय. गेल्या अनेक दशकांपासून धनगर समाज आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत आहे. सरकार याची दखल घेताना दिसत नाहीये असं आंदोलकांचं म्हणणं आहे.
की धनगर समाजाच्या मुलांना एस टीचं आरक्षण लागू करण्यात यावं, त्यांना लगेच सर्टिफिकेट देण्यात यावं, एवढीच आमची मागणी होती फक्त. पण आज चौथा दिवस आला आहे तरी शासनाचं या ठिकाणी कोणीही आलेलं नाही. फक्त इथं स्थानिक लेवलला तहसीलदार येऊन गेले, सर्कल मॅडम येऊन गेल्या आणि पी आय साहेबांनी भेट देऊन गेले फक्त.
किती वर्ष झाले हा लढा तुमच्या समाजाचा सुरू आहे आणि सरकार आतापर्यंतची सरकार दखल घेत नाहीये का या सगळ्या मागणी?
हे गेले जवळजवळ सत्तर वर्ष होऊन गेले साहेब. त्याच्यावरती मंडल आयोग निवडून निर्माण केले, तीन चार मंडल झाले, आयोग झाले, तरी पण सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आयोगाने दिलेला असताना सुद्धा तो आयोग फार दाबून टाकला गेलेला आहे. प्रत्येक शासनाने हेच केलं. या ठिकाणी आज बी जे पीच नाही तर राष्ट्रवादी झाल्या, काँग्रेस असू दे, हे जे प्रत्येक जे शासनाने त्यांनी फक्त आमच्या मताचा उपयोग करून सत्ता काबीज केली आणि पाच वर्ष आम्हाला झुलत ठेवलं. दुसरं सरकार आलं ते आम्हाला आश्वासन देणार, आम्ही त्यांना मतदान करीत राहिलो आणि आम्ही झुलत राहिलो आणि त्यांच्या पाठीमागं पळत राहिलो. एखादा आम्हाला त्या झऱ्यात दिसल्यासारखा आम्ही त्याच्या पाठीमागं पळतो, जसं हरण एखाद्या मृगजळामागं पळतं तसं आम्ही धनगर समाज या शासनामागं पळतोय.
मृगजळामाग
आता
या काळामध्ये धनगर समाज हा एकवटलेला असून जोपर्यंत एस टी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत अनेक प्रकारचं उग्र आंदोलन या ठिकाणी तीव्र करण्यात येईल. आणि एखाद्या वेळेस समाज एक झाल्यामुळं मतदानावर येणाऱ्या विधानसभेच्या मतदानावर समाज बहिष्कार घालू शकतो किंवा ओबीसी उमेदवार निवडू शकतो. आमची भूमिका जर शासनाने आमच्या या उपोषणाचं धनगराच्या मागणीचा जर विचार केला नाही तर धनगर समाज इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
हा वेडा समाज काहीही करू शकतो. ज्याप्रमाणे भाजप सरकारने आम्हाला आश्वासन दिलं त्याप्रमाणे भाजप सरकारला त्यावेळेस निवडून दिलं. भाजप सरकार.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.